Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन ST stand जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क 8600773987.
स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास करत असताना पथकाला गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रवी गांगड आणि कैलास मध्ये हे नारंगाव मांजरवाडी येथे विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवर फिरत आहे. सदर ठिकाणी सापळा लावून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांनी त्यांची नावे रवींद्र नारायण गांगड वय 18 वर्ष, वाघवडी, तालुका पारनेर, कैलास हरकूमध्ये वय 19 वर्ष, राहणार वाघवडी, तालुका पारनेर अशी असून ते वापरत असलेल्या मोटरसायकलबाबत त्यांना विचारले असता त्या मोटरसायकल चोरीच्या असल्याची त्यांनी कबुली दिली आहे. त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी जुन्नर तसेच आंबेगाव तालुक्याच्या विविध ठिकाणाहून एकूण 6 मोटरसायकली चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून एकूण 3,59,000 रुपये किमतीच्या एकूण 6 मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात. सदर आरोपींवरती नारायणगाव, आळेफाटा, जुन्नर, घोडेगाव या ठिकाणी चोरी केल्याच्या गुन्ह्याची नोंद आहे. सदर आरोपींना पुढील कारवाईसाठी नारायणगाव पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं आहे. सदरची कारवाई पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार Raju Momin, police constable Akshay Navale, home guard Akash Khande या पथकाने केली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.